वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर येथे जिल्ह्यात राबविणार विकसित कृषी संकल्प अभियान. केंद्रीय कृषी मंत्रालय आणि भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या वतीने जिल्ह्यात एकोणतीस मे ते बारा जून या काळात पंधरा दिवसांचे विकसित कृषी संकल्प अभियान राबविले जाणार आहे. त्यानिमित्त शेतकऱ्यांमध्ये जनजागृती केली जाणार असून कृषी क्षेत्रातील प्रगत तंत्रज्ञानासह नव्या पीक प्रकारांची व योजनांची माहिती शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. माहितीनुसार या काळात जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये कृषी यात्रा काढली जाणार असून या माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले जाणार आहे. या अंतर्गत जिल्ह्यातील सर्व पंधरा तालुक्यांमध्ये संवाद साधला जाणार आहे. यासाठी दोन प्रतीके तयार करण्यात आली असून प्रत्येक गावातील किमान दोनशे शेतकऱ्यांशी संवाद साधला जाणार आहे. यात दिल्लीहून दोन वरिष्ठ कृषी शास्त्रज्ञही सहभागी होत आहेत. एकोणतीस मे रोजी दत्तक गाव नाचनभट्टी येथून कृषी यात्रेचा शुभारंभ होणार आहे. सदर अभियानात कृषी विज्ञान केंद्र चंद्रपूर, कृषी विभाग चंद्रपूर, आत्मा चंद्रपूर संशोधन केंद्रातील व विद्यापीठातील शास्त्रज्ञ तसेच गावातील प्रगतिशील शेतकरी, उत्पादक कंपनीचे सभासद, ग्रामस्तरावरील अधिकारी व कर्मचारी सहभागी होणार आहेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.